झालं. श्री केदारदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला इस्लामपूरकरांचं भव्य आणि दिव्य मैदान, ज्या मैदानामध्ये या ठिकाणी बत्तीस गट पाहिले, सात सेमी आणि एक फायनल, आणि जो या ठिकाणी पंच्याण्णव मध्ये निकाल आणून दिला तो या ठिकाणी निकाल जाहीर केला जातो. सुंदर असं मैदान संपन्न झालं. श्री केदारदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानात या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी मानकरी प्रसन्न कांतुरराजे रोहित काका इस्लामपूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली आणि सुंदर अशी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र ठरली. श्री मानकेश्वर प्रसन्न कार्तिक राजे दैवे रोहित काका इस्लामपूर इस्लामपूरकरांचा आदत किंग पाखऱ्या आणि त्याच्या जोडीला पळा अण्णा शेठ गाडगे पाचवडकरांचा जलवा. त्या आजच्या या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले. श्री केदारदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं इस्लामपूरकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानात या ठिकाणी सात नंबरचे मानकरी ठरले. सात नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी बाळूमामा प्रसन्न गणेश ड्रायव्हर खेड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. श्री गणेश श्री गणेश प्रसन्न गणेश ड्रायव्हर खेड यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला श्री शाह संदीप ज्योतिराव देवी खिंडीकरांचा आदत किंग शिवा आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला गोठ्याभाऊ तरसरकरांचा रावण. त्या आजच्या या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले. श्री केदारदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं एक सुंदर भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानात या ठिकाणी सहा नंबरचा मान पटकवला. सहा नंबरच्या मानकरी ठरले. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न कशाबादाजी शिंदे सैदापूर, प्रदीप पाटील नाना कापूसखेड आणि नायरा प्रतीक पाटील कल्याण या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. केदार केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि आजच्या या मैदानात मैदानातील सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न खाशाबालाजी शिंदे सैदापूर यांच्या नावावरती नसीब आजमावला. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला डॉक्टर संदीप शेठ कुंडलकर लोणंदकरांचा आदत किंग चिमण्या आणि डावीला पळाला प्रदीप नाना पाटील कापूसखेड आणि नायरा प्रदीप पाटील वाडेकर कल्याण यांचा रामासे. त्याच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी. श्री केदारदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केला इस्लामपूरकरांचे एक सुंदर आणि पारदर्शक मैदान आणि आजच्या मैदानात या ठिकाणी पंचम क्रमांकाचा मान पटकवला. पाच नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी आदरा सचिन बरपाडे तुळशीदाबा विठ्ठलवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. अभिराज सचिन बारपडे तुळशीदाबा विठ्ठलवाडी आणि यांच्या नावावरती नसीब अजमावला. सुंदर गाडी पळाली. युवराज मंडप डेकोरेटर चारशे रुपयेकरांचा आदत किंग किसना आणि त्याच्या पहिला पळाला अविराज सचिन बारबडे तुळशीबाबा उत्तरवाडीकरांचा पिस्तूल. त्याच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकरी. श्री केदारबाबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं इस्लामपूरकरांचं भव्य आणि दिव्य आदतचं मैदान. आणि आजच्या मैदानात या ठिकाणी चार नंबरचा मान पटकवला. चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज किरणाप्पा कालगाव शाळगाव उत्तम सेठ गवळी भैवाली बदलापूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. घरचा साज पळाला. या बैलगाडी क्षेत्रात घरचा साज आत्ताच्या परिस्थितीत का सुंदर असा घरचा साज पळाला. ज्योतिर्लिंग राज किरणाप्पा कालगाव शाळगाव आणि उत्तम शेठ गवळी भैवाली बदलापूर घरचा साज रैना आणि जलवा त्याच्या या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले. श्री केदारदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं सुंदर आणि पारदर्शक मैदान. आणि आजच्या मैदानात या ठिकाणी तीन नंबरचा मान पटकवला. तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन वरून आलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब बाबे वाघोली कळंबे नवाब पठाण शाकीर पठाण शार्दूल बाजी ग्रुप तळेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब बाबे वाघोली कळंबे नवाब पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल तळेगावकरांचा चिमण्या आणि त्याच्या जोडीला पळाला पृथ्वीदादा कुटवाड फुरसुंगी आणि शौर्या दैवत गोवेकर लोणंदकरांचा the king भैया. त्या आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले. श्री केदारदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान, ज्या मैदानामध्ये या ठिकाणी दोन गाड्या सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीला निकाल या ठिकाणी पंचावन्नमध्ये दोन गाड्या या ठिकाणी सामना निकाल दिला जातो. तास क्रमांक चार वरून धावली गाडी आणि तास क्रमांक पाच वरून धावली गाडी. चार नंबर तासवर गाडी धावलेली गाडी यशवंत रामबाजोशी अंबरनाथ वाटेगाव आणि तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी बाळतीक बरोबर कुमारी स्वामी साई सचिन गरगरा दुर्वा ऋषीदादा बोराडे कलाव कर्जत बबली ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड या दोन्ही बैलगाडी मालकाला एक आणि दोन नंबर या ठिकाणी विभागून दिला जातो. सुंदर अशा गाड्यांमध्ये दोन गाड्यात लढत झाली. आठी आणि तटीची लढत. दोन मिनिटं. सुंदर अशा दोन गाड्या पाठी आणि तटीची लढत झाली एक आणि दोन नंबरसाठी. सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार वरती यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ आणि सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला डबल महाराष्ट्र केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा कंदूरकरांचा आता किंग राजा. आणि तास क्रमांक पाच वरती सुंदर अशी गाडी पळाली. बाल दिगंबर प्रसन्न कुमारी स्वामी साई सचिन शेठ घरात गृह विश्वदादा बोराडे कळाव कर्जत आणि बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांचा आदत किंग राजा आणि त्याच्या जोडीला पळाला अजित शेठ जगताप अमर शेठ जगताप कारुले अखिल ड्रायव्हर तामखडा बारामती आणि अमर दादा सोनगावकरांचा चिक्या. त्या आजच्या या मैदानातील एक आणि दोन नंबरचे मानकरी ठरले. या सात नंबरचे मानकरी या.